तर हे सगळं तत्वज्ञान सुद्धा भगवान शंकरापासून आलेलं आहे. ज्ञानेश्वरी कुठून आली, हरिपाठ कुठून आला, हे सगळं भगवान शंकरापासून आलेलं आहे. ऐकायचंच असेल तर एक दिवस पार्वती मातेने विचारलं, देवा लग्न झाल्यापासून तुमची गंमत पाहते, उठले का मोबाईल, उठले का मोबाईल? तुम्ही ऐका, मोबाईल होता का तेव्हा? कस काय मान हलवता तुम्ही? उठले का ध्यानस्थ बसायचे भगवान शंकर. पार्वती मातेने विचारलं, देवा एवढं ध्यान कशाचं करता? अगं पार्वती, तुला नाही कळणार ते ब्रह्मज्ञान, तुला तत्वज्ञान नाही कळणार. म्हटले देवा मला ते सांगाच, देवा मला ते सांगाच. आणि मग भगवान शंकर म्हटले, एवढ्या गर्दीत तुला एकांतामध्ये ते तत्वज्ञान ऐकावं लागेल. म्हणून क्षीरसागरामध्ये भगवान शंकराने पार्वती मातेला तत्वज्ञान सांगायला सुरुवात केली क्षीर समुद्रामध्ये. आता भगवान शंकराने एकदा डोळे झाकले, चालू केलं, अथ प्रथमोध्याय श्री भगवान वाच, आणि तत्वज्ञान सांगायला सुरुवात केली, पण डोळे झाकून. पार्वती माता तत्वज्ञान ऐकते, ऐकता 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 तत्वज्ञान ऐकता ऐकता पार्वती मातेला काय लागली, काय लागली?
समाधी.
हा, थोडे जागे तुम्ही. झोपायला काय ती कीर्तनातली बाई आहे? झोप नाही बर का. उन्मनी अवस्था प्राप्त झाली, समाधीमध्ये गेली, पण तत्वज्ञान सांगायचं बंद नाही ना बाबाचं. मग तत्वज्ञान जर समोरचं ऐकत नसेल तर ते वाया जातं. आता समाधीमध्ये समाधीमध्ये अशी अवस्था आहे का ती देहाचं तादात्म्य राहतच नाही. विठ्ठल विठ्ठल. आता तुम्ही मला समाधी नेलं का मी लई लांब जाईल निघून. सहावा अध्याय उघडा ज्ञानेश्वरीतला. समाधीमध्ये जाण्याकरता कठोर साधना करावी लागते. बरं, ती साधना कुठे घरात नाही करता येत. रामदेव बाबाचा टीव्ही लावून दिलाय, रामदेव बाबाचं योगासन चालू, घरात पोरं खेळ मांडीवरती खेळताना हा योगासन करतो, होईल का? गीतेमध्ये भगवान परमात्मा सांगतात, अर्जुना योगासन आणि योगाभ्यास करण्याकरता जागा कोणती असावी? सुचवदेशे प्रतिष्ठाप्य स्थिर मानसमात्मना, किंवा ज्ञानेश्वरी त्याच्या माऊली त्याच्या खाली ओवी लिहितात, परी आवश्यक पांडवा ऐसा ठाव जोडावा, तेथ निगुड मठ व्हावा का शिवालय, शिवालय असावं, दक्षिण वाहिनी नदी असावी. मग तिथं तो दरबावर आसनावरती तो ध्यानस्थ बसतो योगी, आणि मग प्राणायामाला सुरुवात करतो. त्याला जर तहान लागली ना, त्यांनी काय प्यायचं? पाणी नाही. तहान लिया तहानाची प्यावे, भूक लागली भुकेलिया भूकची खावे, आहो रात्र वा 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 वारा. साधन नाही योगाभ्यास म्हणजे काय सोपं आहे काय? त्याला भूक लागली तर भूकच खायची, ऊन लागलं तर ऊनच पांघरायचं, पाऊस लागत असेल तर पावसाची छत्री करायची, थंडी वाजत असेल तर थंडीच पांघरायची.
एवढा योगाभ्यास कठीण. आणि अशा अवस्थेमध्ये तो योगाभ्यास प्राणायाम करतो. प्राणायाम म्हणजे काय? प्राणायाम म्हणजे आपल्या शरीरामध्ये नाड्या किती आहेत माहिती आहे का? बहात्तर हजार. त्याच्यामध्ये चोवीस नाड्या प्रमुख आहेत आणि त्याच्यामध्ये तीन नाड्या मुख्य आहेत, इडा, पिंगला, सुषुम्ना. एका नाडीने श्वास घ्यायचा, दुसरीने थांबवायचा आणि तिसरीने सोडायचा. याला कुंभक, प्रेरक, रोचक असं म्हटलेलं आहे. आणि असा प्राणायाम केला का त्याचं शरीर तापतं, उष्ण होतं. उष्ण झालं का मग ते साडेतीन वेटोळे घालून कुंडलिनी शक्ती सापासारखी झोपलेली असते. शरीर उष्ण झालं का ती जागृत होते. जागृत झाली का ती लगेच प्रवासाला सुरुवात करते. प्रवास कुठं करायचा तिला? इथं. आणि मग ती प्रवासाला सुरुवात करते. पण इथून तर इथपर्यंत येण्याकरता माऊली म्हणतात सहा प्रकारचे प्रतिबंध येतात, त्यालाच योगशास्त्रामध्ये षडचक्र म्हणतात. विठ्ठल विठ्ठल. आणि मग ते षडचक्राचं भेदन करत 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 कुंडलिनी शक्ती इथं आली का इथं असलेलं अमृत सेवन करते आणि मग त्या योग्याला समाधी लागते. मग तो योगी हजारो वर्ष समाधीमध्ये राहतो, त्याला भूकही लागत नाही, त्याला तहानही लागत नाही, त्याचं आयुष्यही संपत नाही, त्याला ऊनही लागत नाही. समाधीमध्ये राहतो म्हणजे समाधीमध्ये राहिल्यानंतर देहावर भान राहत नाही, हे मला सांगायचं होतं. विठ्ठल विठ्ठल. आपलं काय चालू होतं? भगवान शंकर तत्वज्ञान सांगताना पार्वती माता समाधीमध्ये गेली. आता तत्वज्ञान वाया जाऊ लागलं आणि तत्वज्ञान वाया गेलं का त्याचं पातक येतं. पातक म्हणजे पाप लागतं. तत्वज्ञान वाया गेलं, तुम्ही जर ऐकलं नाही त्याचं पातक तुम्हाला नाही, सांगणाऱ्याला लागतं. विठ्ठल विठ्ठल. भगवान शंकर तत्वज्ञान सांगतायत, पार्वती माता समाधीमध्ये आहेत, तत्वज्ञान वाया जाऊ लागलं. भगवान विष्णूला काळजी वाटली. भगवान विष्णूने माशाचं रूप घेतलं आणि तत्वज्ञान ऐकलं. माशाने तत्वज्ञान ऐकलं ते कोण? मच्छिंद्रनाथ महाराज. तेच तत्वज्ञान मच्छिंद्रनाथांनी कोणाला सांगितलं? मच्छिंद्रनाथांनी बोध गोरक्षासी. गोरक्षनाथाने तेच तत्वज्ञान कोणाला सांगितलं? मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला आणि गोरक्षवळाला गैनीनाथांना दिलं. आणि ते गैनीनाथ महाराज आपल्या त्र्यंबकेश्वरला ब्रह्मगिरीच्या कुशीमध्ये एका गुफेमध्ये ध्यानस्थ होते आणि तेवढ्यामध्ये विठ्ठलपंत रुक्मिणी माताने हे चार भावंड प्रदक्षिणाला निघाले. वाघाची डरकाळी ऐकली, चार दिशेला चौघ पळाले आणि निवृत्तीनाथ महाराज त्या गुफेमध्ये गेले. गैनीनाथांनी विचार केला, योग्य अधिकारी आलेला आहे. तेच तत्वज्ञान कोणाला दिलं? निवृत्तीने दिदले माझे हाती, गयनी प्रसादे निवृत्ती दातार. गयनी प्रसादे निवृत्ती दातार. ज्ञानदेव तार तो गविले, ज्ञानदेव तार तो गविले. कथा लक्षात आली ना? भगवान शंकर आणि पार्वतीला, पार्वती मातेला ऐकत असताना त्या माशाने ऐकलं, मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, गोरक्ष वळला गैनीपती, गैनी प्रसादे निवृत्ती दातार. आणि ज्ञानेश्वर महाराजांपर्यंत आलेलं तत्वज्ञान निवृत्ती ज्ञानेश्वर महाराजांनी स्वतः वैयक्तिक न ठेवता एक गुरु एक शिष्य परंपरा मोडकळीस आणून ते तत्वज्ञान सर्वसामान्य जनतेला उपलब्ध केलं. प्रगट गुह्य बोले विश्वब्रह्माचे. तत्वज्ञान कुठून आलं? भगवान शंकरापासून.